ठिकाणी जाऊन पाहणी करून आलेला आहे.
नाही, सकाळी आठ वाजल्यापासून आम्ही शहरामधल्या अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. काही ठिकाणं प्रशासनानं व्यवस्था केलेली दिसते, परंतु इथं बापट कॅम्पात मात्र गणपती कुठं ठेवायची हा प्रश्न होता आणि म्हणून आता मार्केट कमिटीला आम्ही ताबडतोब एक चार शेड उपलब्ध करून द्यायला सांगितलेत. महापालिकेला आता ट्रॅक्टरची व्यवस्था करायला सांगितली आणि इथले सगळे गणपती जे काय आहेत, कारण की पाणी उद्या वाढलं, कारण की आपण बघतो की रात्रीत वाढायला लागले आणि या वर्षीचा ट्रेंड बघितला, आलमटीतनं पाणी सोडून सुद्धा जे मागच्या वेळी पाणी त्रेचाळीसला यायला पाहिजे होतं ते एक्केचाळीसला आलं. जे पंचेचाळीस फुटाची आमची जी मार्किंग आहे त्यावेळी पाणी शहरात यायला पाहिजे होतं ते त्रेचाळीसला आलं. म्हणजे दोन फूट या ठिकाणी फरक आता पडलेला आहे पाण्याचा. म्हणजे आम्हाला काळजी वाटते की उद्या पाऊस असा सतत राहिला तर माझी जिल्हाधिकाऱ्यांना देखील आता खासदार साहेब आम्ही भेटणार आहे दुपारी, आम्ही असणार आहे, कारण की उद्या नॅशनल हायवेवर देखील जे मागच्या वेळीचं प्रेडिक्शन होतं ते चुकणार आहे असं मला वाटायला लागलं. कारण की आत्ता दोन फुटाचा जो काय गॅप आहे म्हणजे मा एकोणीस आणि एकवीसच्या पुरामध्ये त्याच्या तो बदललेला आहे आणि अलीकडं म्हणजे दोन फूट पाणी कमी असतानाच पाणी आता ज्या लाईन्स आपण ठरवल्या तिथं आलेलं आहे असं साधारणपणे चित्र आहे.
या दोन फुटाचा फरक हा.
क्षेत्रामध्ये केलेलं अतिक्रमण याकडे महापालिकेचं लक्ष नाही, महापालिका परवानगी देत आहे.
नाही, नदी नदी नदीकडचं अतिक्रमण हा महापालिका क्षेत्र क्षेत्रापेक्षा बाहेरचं देखील आहे आणि मला वाटतं नॅशनल हायवेनं आणि हायवे अथॉरिटीने देखील याला गांभीर्याने घेतलं पाहिजे. अगदी शिरोलीला आपण जाताना बघितलं, उजवीकडे डावीकडे अनेक हायवेवरती रस्त्यावर उजवीकडे डावीकडे भराव टाकून जी बांधकामं झालेली आहेत ती पी डब्ल्यू डी असेल किंवा नॅशनल हायवे असेल, एकोणीस आणि एकवीसचा अनुभव असताना सुद्धा ही बांधकामं थांबवू शकले नाहीत, हे दुर्दैव आहे.
शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, अनेक घरांची पडझड झाली. काय वाटते, मदत सरकारनं कशा पद्धतीने दिली पाहिजे? कारण चंद्रकांत दादा सकाळी म्हणतात की दोन हजार एकोणीसच्या निकषाप्रमाणे आम्ही मदत.
नाही, मी काय म्हणतो की एस डी आर एफ आणि एन डी आर एफ या दोन निकषाप्रमाणे आपण मदत करतो. मध्यंतरच्या काळामध्ये शासनानं त्यात बदल करून मदत वाढीव देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली. माझा उद-, म्हणण्याचा एवढा आहे, मदत पोचली का हा महत्त्वाचा आहे. कागद नुसती फिरायला नको. आता इथं आल्यावर सुद्धा लोक तक्रार करतायत की आम्हाला गणपती ठेवायला जागा त्या ठिकाणी नाही. ही जबाबदारी प्रशासनाची होती. ह्या गोष्टी तत्परतेने त्याच वेळी करायला पाहिजे होत्या. म्हणून नुसता GR असण्यापेक्षा प्रत्यक्षात लोकांच्याकडं सानुग्रह अनुदान ताबडतोब द्यावा हा GR आहे. मला वाटत नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सानुग्रह अनुदान ताबडतोब कुठे या ठिकाणी दिलेलं माझ्यापर्यंत तरी माहिती नाही.
काल कर्नाटक काल.